आज आपण ज्या बा रायगड प्रदक्षिणेसाठी इथं सर्वजण जमलेलो आहोत, तर दोन हजार सोळा पासून नित्यनेमाने आपण दरवर्षी ही प्रदक्षिणा पूर्ण करतो.
तटबंदीच्या वरती इथे बरोबर ह्या कोपऱ्यामध्ये गुहा आहे, म्हणजे ते कपार आहे, निसणीची गुहा असं आपण म्हणतो. त्या गुहेकडून तुम्ही टकमकीकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तिथं दहा पंधरा पायऱ्यांचा एक सोपान मार्ग कोरलेला आहे, कातळातील पायऱ्या.
फू बाय फू फुगडी फू.
काकांची जिद्द आणि चिकाटी बघून आम्हाला वाटतं की का काकां काकांनी इतकं वय होऊन आम्ही पण या सह्याद्रीत फिरत राहावे असं आम्हाला वाटतं.
जय शिवाजी. संदेशात वन आणि तो जो कोकण दिव्याचा जो कडा तिथं असं जो उतरतोय संपतोय, तिथं आहे कावल्या बावलीची खिंड, म्हणजे कावल्या घाट तिथं आहे.
संपतो हो, तिथे खिंड आहे, ती खिंड आहे अशी.
नमस्कार मित्रांनो आणि yogi W seventy तुमचे स्वागत आहे. तर आज अ, पुन्हा आम्ही आले आहेत एकत्र, बघितलं आपले मित्र आहेत सर्व माझ्यासोबत. तर अ, आज जो प्रसंग आलेला आहे तो म्हणजे रायगड जाण्याचा. कारण अ, कधीपासून इच्छा होती रायगड प्रदक्षिणा जाण्याचा आहे, पण अ, वेळ कधी आली नाही. तर आज वेळ पण आली आहे, संधी पण आली आहे. तर आता आम्ही आहे दादरमध्ये. तर मित्रांनो सर्व मित्रवर्य आलेले आहेत आमचे. थोड्या वेळाने बस येईल आणि पुढचा प्रवास चालू होईल. चला मित्रांनो, बस आले आहे. ते वेळीमोरीचं टेन्शन कमी झालं आहे.
आपण पाहत आहेत मित्रांनो की मुंबईचे आमचे सर्व बा रायगड परिवाराचे मित्रवर्य आणि इथे भजन मंडळी बसलेली आहे. थोड्या वेळाने भजन चालू होईल.
आज आपण ज्या बा रायगड प्रदक्षिणेसाठी इथं सर्वजण जमलेलो आहोत, तर दोन हजार सोळा पासून नित्यनेमाने आपण दरवर्षी ही प्रदक्षिणा पूर्ण करतो आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या किंवा आपल्या सर्वांच्या मनामध्ये असणारा आदरभाव आपण ह्या व्यक्त ह्या माध्यमातून व्यक्त करत बा रायगडची सेवा दरवर्षी आपण करतोय. त्याचबरोबर गड किल्ले संवर्धनासाठी आपण वर्षभर परिक सर्वजण प्रत्येक विभागामध्ये कार्यरत असतात आणि ह्या सगळ्यांचं ह्या निमित्ताने इथं सर्व विभागातल्या मुलांची भेट पण होती, नवीन का सदस्य पण जोडले जातात आपल्याला. मी सतीश दादांना विनंती करेल की त्यांनी आपल्याला बा रायगड परिक्रमेबद्दल पण माहिती सांगावी. मी सतीश दादांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की आम्हाला पुढील मार्गदर्शन देखील करावं, यासाठी मी सतीश दादांना इथं सर्वांसमोर बोलवतो.
पहिली गोष्ट म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. आता इथं जेवढ्या शिवगर्जना होतील, गारद होईल, त्याच्यानंतर पुढं भावनात्मक लवलेश मनामध्ये ठेवून उगाचच गर्जना गारद देण्याची गरज नाहीये, कुणीही देऊ नका. दुसरी गोष्ट, हृदय, मन, डोळे, चक्षु, कान सगळं जे काय असेल ते तुम्ही रायगडाच्या चरणी आलेला आहात, ते सर्व रायगडाला अर्पण करा. संसारामधील अडचणी, मुलाबाळांच्या अडचणी, हालापेष्टा, आजारपण हे सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरी ठेवून या, मनाने ठेवून या, शरीराने फक्त नको, मनाने इथं येऊन ठेवा या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताची जी काही परिक्रमा असेल त्या परिक्रमेमधून काहीतरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. मोकळ्या हाताने अजिबात घेऊन, मोकळ्या हाताने मोकळ्या मेंदूने अजिबात जाऊ नका.
चला तर मित्रांनो, प्रदक्षिणा चालू झाल्या आहेत आणि आपण पाहू शकतील तर बा रायगड परिवारातर्फे प्रत्येकाला एक एक बॅच देत देण्यात येत आहे आणि हा बॅच म्हणजेच एक आठवण आणि आपण ही प्रदक्षिणा पूर्ण केली याचं एक चिन्ह आहे. आपण एक लक्षात घेतलं असेल मित्रांनो, तर वयाची काही मर्यादा नाही, फक्त माणसामध्ये जिद्द आणि आवड हवी की मी ही रायगड प्रदक्षिणा पूर्ण करणार. तर ह्या आज बा रायगड परिक्रमेला जवळजवळ चारशे मावल्यांचा सहभाग लाभलेला आहे.
तर पावसापासून संरक्षणासाठी जरा ते थोडंसं वरती आमच्या सातारा सांगलीला ह्याला गंज आणि त्यानंतर हे गाई गुरांना वाळलेलं गवत चारा म्हणून पण चारतात. शेकारण्यासाठी सुद्धा असंच गवताच्या गव्हाच्या पेंड्या येत असतात.
करायच्या टकमकीच्या टोकानंतर तुम्ही जर खाली आला तिकडं तटबंदी आहे, त्या तटबंदीच्या वरती इथं बरोबर ह्या कोपऱ्यामध्ये गुहा आहे, म्हणजे ते कपार आहे, निसणीची गुहा असं आपण म्हणतो. त्या गुहेकडून तुम्ही टकमकीकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तिथं दहा पंधरा पायऱ्यांचा एक सोपान मार्ग कोरलेला आहे, कातळातील पायऱ्या. रानभुलीतील मनु अवकीरकर मनुआजी त्यांनी गोणीदांना पहिल्यांदा त्या पायऱ्या दाखवल्या. एकोणीसशे नव्वद ब्याण्णव सालापर्यंत त्या निसणीच्या गुहेमध्ये अवकीरकरांचे कुटुंब राहत होतं. त्यानंतर आता सध्या आपण ज्या रायनाकाच्या स्मारकाच्या ठिकाणी आहोत तिथंही राई शब्द आहे, रायनाक महार असं त्याचं नाव. मायकोलॉजी हा एक सब्जेक्ट आहे. तर म्हणजे अनेक ग्रुप्स असतात, जसे आपण ह्याला पंत्या वगैरे आपण असं म्हणजे आपल्या ह्याच्यात म्हणतो, दिवाळीच्या पंत्या वगैरे. हे हे खरं तर मायक्रोफंजाय ह्या गटातील आहेत.
नमस्कार नमस्कार, योगेश भोईर डब्ल्यू सेव्हन्टीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, कमेंटमध्ये टाका.
सोळाशे एकोणनव्वदला ज्यावेळी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला त्यांचा हत्येनंतर औरंगजेबाकडून ज्यावेळी इतिगत खानाकडे, जुल्फिकार खानाकडे ज्यावेळी हा किल्ला गेला त्यावेळी मराठ्यांनी शिवलिंग ते भ्रष्ट होऊ नये म्हणून ते वारंगी गावात शिफ्ट केलेलं आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरामध्ये तिथं आहे. परिवारासाठी सुरुवातीपासून काम करणारे सुंदरदादा चाळके हे हे पण तिथंच राहतात.
चालते, हो हो.
आणि ह्या पाठीमागं जो सुंदर डोंगर दिसत आहे त्याला कण्याचा डोंगर किंवा कणा डोंगर म्हणायचं.
ऐकून घ्या, जे दोन आहेत ते.
पाठीच्या पाठीच्या कणाप्रमाणे दिसणार हा कणा डोंगर दिसतोय तुम्हाला समोर.
हां,
हा आहे भवानीचा टोक, म्हणजे भवानी कडा. भवानी कडाच्या आता आपण डाव्या बाजूकडे आहोत. तिथून इथे एक असं एक बागदार वळण तयार झालेलं आहे इथपर्यंत. तर इथे खळगा तयार झालेला आहे, कोंड तयार झालेला आहे. खळगा किंवा कोंड, तर त्याला आपण माडाचा खळगा म्हणतो. शिवकाळामध्ये कदाचित
बा रायगड परिक्रमेत सामील झालेली सर्वात चिमुकली मुलगी आहे आणि रावी मोरे आहे हिचं नाव. ही पालघरवरून आलेली आहे भूषणजी ठाकूर यांच्यासोबत.
काय ना काय ना चल.
फू बाय फू फुगडी फू. मित्रांनो आपण पाहतील बरेचसे चढले, आता जास्त अंतर राहिलं नाही, शेवटची चढाई आहे. ते भूषणराव, हा कोणता भाग आहे?
साधारण भवानीगडच्या खालचा भाग आहे हा आणि इथे बरीच चढण अगदी उभी आहे, त्यामुळे आपल्या परिवाराकडून, बारायगड परिवाराकडून दोर लावला आहे जेणेकरून काही अपघात न व्हावा. आणि सकाळपासून आम्ही बराचसा पल्ला मारलेला आहे, तरी इथून आणखी दोन तीन तासाचा पल्ला आहे, पण पुढचा परत आता उतरण लागेल, तिथेही दोर लागेल. तर खरं तर खूप मजा आली, सर्वांनाच आली असेल.
तर आपण पाहू शकतील मित्रांनो, पूर्ण घामाने भरलेले आहेत आम्ही आणि खूप गरम पण व्हायला लागलं आहे. चला आता पुढे जातो.
इथून.
तर मित्रांनो आपण पाहताय उभी चढाई आहे आणि खूप कठीण आहे चढाई.
हे दगडी बिगडी बघा. हे जे आहे ना ते उंबर आहे. तुम्ही थोडं वर वर येतो एक मिनिट फक्त, शास्त्रीय थोडी बडबड आहे का, कोणालाही माहित नसलेली माहिती. उंबर दत्तात्रय महाराज म्हणजे दत्तात्रयांचं स्थान जे असतं ते उंबराच्या खाली असते. औदुंबर पण म्हणतो आपण त्याला. हे आपण काय म्हणतो सर्वसाधारणपणे उंबराचं फळ, भूषण दादा, पण हे उंबराचं फळ नाहीये.
हो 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 हां.
सायन्स काय सांगतं माहित आहे का, फळ हे फुलानंतरच येतं, फुलाचंच रूपांतर फळामध्ये होतं.
हम्म, हम्म. हो बरोबर.
जर तुम्ही हे फोडलं तर तुम्हाला हे आज जे असे दिसतात बघा, ह्यात आळी पण असते, म्हणजे आता हे आली नाही का?
हां आम्ही खा खाल्लं.
आज जे आहेत ना छोटी छोटी बारीक, कधी तुम्ही बघा अंजीर पण, तर ही आतली आहेत फुलं
अच्छा.
आणि हे फुलांच्या बाहेरचा देठाचा जो गाभा आहे तो आपण खातोय.
हां.
म्हणजे आपण देठाचा गाभा खातोय, आपण फळ नाही खात.
अच्छा अच्छा.
सायन्स सुदैवाने आता सध्या ही जागा पूर्णपणे साफसुथरी आहे. आम्हाला मागच्या वेळी सोळाला सापडले नव्हती. भवानीकडा इथून सुरू होतो आणि हा संपूर्ण जो ग्रुप बसलेला आहे तो भवानीकडाच्या भूषणदादा मेटावरती बसलेला आहे. तुम्ही जर ह्याचे नीट अवशेष बघितले तर इथे दगडी चौतर आहे बघा असा. हा काय तुम्हाला <clears throat> घोटीव किंवा एकदम म्हणजे असा राजेशाही पद्धतीला दिसणार नाही. मेट किंवा अलंग सुद्धा म्हणतो आपण ह्याला. मेटकरी असतात लोक, ह्याच्या गडावरती इथं थांबतात, पहारे देतात. ते कधी कधी थोडं डावी उजवीकडे जातात, परंतु मेटाचे पहारे जे असतात ते स्थिर असतात. घेऱ्यापासून आपण ज्यावेळी गडाकडे लागतो, गडाकडे येतोय वरती, त्यावेळी डोंगर चढणीवरती एका ठिकाणी सपाटीची जागा असते. जसे आता तुम्ही इथं सपाटीची जागा आहात म्हणून बसलाय, नाहीतर पूर्णपणे परिक्रमाच्या वेळी कुठे एवढी संख्येने बसला का लोक? सपाटीची जागा आहे तर त्या सपाटीच्या जागेवरती मेट म्हणजेच अलंग बांधलं जातं. गड्याला सलगी करून पाहणारा किंवा गड्या गड्या ह्या गडाशी चिकटू पाहणारा जो जो कोणी व्यक्ती असेल, अनोळखी व्यक्ती, त्याची इथं कसून चौकशी केली जायची आणि त्याला म्हणायचे इथं मेट. तर भवानी कड्याखालचं मेट ह्या ऐतिहासिक स्थळी तुम्ही आता सध्या बसलेला आहात. हे काय एकदम नावापुरतं घर असतं, आवरस चौरस असं नसतं, एकदम असं घोटीव असं घर नसतं. आणि मग इथून पहारे वगैरे दिले जातात, असं आहे.
रावीने अर्ध्याहून जास्त पल्ला पार केलेला आहे आणि आपण पाहू शकतो ही आहे सर्वांची लीडर, छोटी लीडर.
आला आला काका या. काकांची जिद्द आणि चिकाटी बघून आम्हाला वाटतं की का काकां काकांनी इतकं वय होऊन आम्ही पण या सह्याद्रीत फिरत राहावे असं आम्हाला वाटतं.
महाराजांची कृपा हो.
तर आपल्याला समोर दिसतोय श्रीमद रायगडाचा वाघ दरवाजा. गडाला एकूण म्हणजे जी नावं आहेत त्याच्यात चित दरवाजा, नाणे दरवाजा, महादरवाजा आणि आहे वाघ दरवाजा. तर नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज ह्याच वाघ दरवाजातून निसटून आपण ज्या जंगलातून आले, म्हणजे आजच्या घडीला इतकं जंगल आहे तर तीनशे चारशे वर्षा अगोदर खूपच घनदाट असेल ते, आणि इथून ते निसटले. त्यामुळे रायगड प्रदक्षिणा करताना हा एक महत्त्वाचा टप्पा येतो. ह्याच्यानंतर आपण पुढे जावजी लाडांची समाधी पण पाहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही आहे सरनोबत जावजी लाडांची समाधी. जेव्हा सिद्धी आणि मराठ्यांचं युद्ध झालं तेव्हा जावजी लाड त्यांच्या मागे आले आणि या खिंडीच्या इथे त्यांचं युद्ध झालं आणि त्यात ते पडले. त्यांचे हे विरगळ आहे त्यांची, तुम्हाला दिसेल एका हातात ढाल, एका हातात तलवार आहे. तर हे आता आमच्या परिक्रमेमधला लाचचा टप्पा आहे. आता ह्याच्यानंतर आम्ही पोचू हिरकणीवाडीत. तर धन्यवाद. अशा प्रकारे खूपच आज मजा आली सर्वांनाच. आमचे आज मार्गदर्शक होते सतीशदादा शिंदे.
संपूर्ण माहिती व्हिडिओ लवकरच माझ्या योगी डब्ल्यू सेवन्टीवर येणार आहे.